दिवाळी आली सोन पावली, उधळण झाली सौख्याची, धनधान्याच्या भरल्या राशी, घरी नांदू दे सुख समृद्धी. तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात पहिले सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनत्रयोदशीची पूजा मांडणी कशी करावी, त्यानंतर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी आपण कुठल्या सेवा कराव्यात, यासोबतच आपण त्या दिवशी आपण कणकेचे जे काही दिवे लावायचे आहेत तर ते कुठे लावायचे, कसे लावायचे आणि हे तेरा दिवे आपण का लावावे, याचं महत्त्व काय, या दिवशी आपण संध्याकाळी यमदीपदान सुद्धा करत असतो. म्हणजे बघा, मुळातच धनत्रयोदशीचा संपूर्ण दिवस आपल्याला कसा साजरा करायचा आहे, त्या दिवशी कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला केल्याच पाहिजे की त्या केल्यामुळे बघा आपल्या संपूर्ण घराचं कल्याण होत असतं. म्हणजेच बघा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि अखंड स्वरूपामध्ये आपल्या घरी लक्ष्मीही नांदत असते. अशी संपूर्ण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करते. आपण धनत्रयोदशीची जी काही पूजा मांडणी आहे ती अगदी साधी आणि सोपी पद्धतीने पण पारंपरिक पद्धतीने कशी करावी ते आपण जाणून घेऊयात. तर बघा, आपल्याला आपली ही पूजा करणं का महत्त्वाचं आहे, तर बघा आपल्या घरातील सगळ्यांना उत्तम आरोग्य लाभावं म्हणून तुम्ही धन्वंतरी देवता जे आहेत म्हणजे ते आरोग्याचे देवता आहेत, तर आपण या दिवशी त्यांचं पूजन केल्याने बघा आपलं संपूर्ण वर्ष अगदी निरोगी जावं यासाठी आपल्याला धन्वंतरी भगवानांची या दिवशी पूजा करायची असते. तर पहा, आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी सगळ्यात पहिले तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं असतं. बघा, त्या उठल्यानंतर आपण जसं की सणासुदीला मस्त मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे, घर झाडून पुसून अगदी चकाचक करायचं आहे. आणि बघा या दिवशी आपल्याला म्हणजे हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे उंबरठ्याला. त्यानंतर छानशी रांगोळी काढायची आहे, अगदी घर हे सुशोभित करायचं आहे. आता बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी धनाची पूजा केली जाते. मग आता धन म्हणजे सोनं, नाणं, पैसे तर आहे का, तर नाही. तर बघा आपलं शरीर हे सुद्धा म्हणजे एक धनच आहे. आपलं शरीर जर उत्तम राहिलं, निरोगी राहिलं तरच आपण अगदी ठणठणीत कुठेतरी काहीतरी नोकरी करून, काही कष्ट करून आपण पैसा कमवू शकतो. जर आपलं शरीरच साधं म्हणजे आपल्याला जर साथ देत नसेल तर मग आपण काही करू शकणार नाही आणि मग आपली प्रगती होणार नाही. म्हणून बघा, सगळ्यात महत्त्वाचं धन म्हणजे आपलं शरीर आहे. तर त्यामुळे आपल्याला आपल्या घरातील सर्वांचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी या दिवशी आपल्याला धन्वंतरी भगवानांची पूजा करायची आहे. आता यासोबतच बघा, या दिवशी बरेचसे दुकानदार म्हणजेच बिझनेस, ज्यांचे बिझनेस असतील ते कोणी कंपनी आहे तर बघा कंपनीमध्ये सुद्धा एक किंवा छोटं मोठं दुकान असेल तर बऱ्याच ठिकाणी धनत्रयोदशीच्या दिवशीच आपलं धन वगैरे हे पूजत असतात.
आणि बघा घरातील सोने नाणे जे पण काही आहे पैसे तर ते सुद्धा पूजत असतात. आता आपल्यातले खूप जण बघा धनत्रयोदशीच्या दिवशी धनाची पूजा करतात. आता प्रत्येकाची परंपरा वेगळी असते. तर आता तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तर त्या पद्धतीने अर्थातच तुम्हाला पूजा मांडायची आहे. पण बघा मी जी तुम्हाला ही व्हिडिओमध्ये जी पूजा मांडणी करून दाखवलेली आहे तर ही अगदी जी आपल्याला स्वामींच्या केंद्रामध्ये जशी सांगतात की या पद्धतीने पूजा करा तर त्या पद्धतीने आहे. आता थोडीफार पद्धत इकडे तिकडे थोडीफार बदलू शकते, पण जशी तुमच्या भागामध्ये आहे, काही तुमच्या माहेरची वेगळी असेल किंवा सासरची वेगळी असेल तर बघा जशी तुमच्या भागामध्ये पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही धनत्रयोदशीची जी काही पूजा मांडणी आहे तर ती करायची आहे. आता पहा आपण या पूजेचा shubhmuhurt काय आहे याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर बघा ही पूजा जर तुम्ही सकाळी केली किंवा म्हणजे सकाळी पूजा मांडणी केली आणि संध्याकाळी धूप अगरबत्ती लावून धूप दीप ओवाळलं आणि सेवा केला तरीसुद्धा चालणार आहे. बघा धनत्रयोदशीचा अख्खा दिवसच चांगला आहे, पण त्यातल्या त्यात जो shubhmuhurt आहे तर तो तुम्हाला मी सांगते. तर बघा ही जी पूजा आहे तर ती प्रदोषकाळी करावी तर अतिशय उत्तम असते, म्हणजे प्रदोष काळामध्ये केलेली. तर बघा प्रदोष काळी आपल्याला म्हणजे सायंकाळी आपल्याला सात वाजून सोळा मिनिटे ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत हा पूजेचा शुभ वेळ असणार आहे. आता बघा जर तुम्हाला सकाळी पूजा करायची आहे तर ब्रह्ममुहूर्तामध्ये चार वाजून त्रेचाळीस मिनिटे ते पाच वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत पूजेचा shubhmuhurt असणार आहे, म्हणजे हा ब्रह्ममुहूर्तचा shubhmuhurt आहे. आता अभिजित मुहूर्त म्हणजे सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी अभिजित मुहूर्त आहे. आता प्रदोष काळचा मुहूर्त आणखी दुपारचा, तर म्हणजे आपला जो काही सायंकाळचा काळ चालू होतो तर तेव्हा पण एक शुभ मुहूर्त आहे. तर पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत असा असणार आहे. आता बघा जो काही मी तुम्हाला shubhmuhurt सांगितला आहे तर आता सगळ्यात पहिले बघा आपण जाणून घेऊयात की पूजा मांडणी कशी करायची आहे. तर इथे मी आधी थोडीशी पूजेची तयारी करून घेतली होती. तर बघा आपल्याला चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे आपल्याला त्यावर वस्त्र टाकायचे आहे. म्हणजे बघा आता फक्त काळा रंग सोडून तुम्ही कुठल्याही रंगाचं वस्त्र हे तुम्ही देवपूजेसाठी वापरू शकता. पण बघा शक्यतो लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अतिशय शुभ मानलं जातं पूजेमध्ये. तर आता दिवाळी हा लक्ष्मीचा सण आहे आणि लक्ष्मी मातेला लाल रंग अतिशय प्रिय असतो. तर त्यामुळे बघा तुम्ही शक्यतो लाल रंगाचा जे काही वस्त्र आहे त्याचा वापर करा. तर आता इथे मी काय केलं आहे, आधी वस्त्र टाकून त्यानंतर बघा भगवान धन्वंतरी यांचा फोटो हा स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि तो पूजेमध्ये मांडलेला आहे. आता आपल्याला पूजा मांडणी करायच्या आधी सगळ्यात पहिले आपल्याला दिवा एक प्रज्वलित करून घ्यायचा असतो. तर तो एक दिवा आपल्याला प्रज्वलित करून मी घेतलेला आहे. त्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून एक फूल अर्पण करायचं आहे. आणि बघा आपल्याला कलश स्थापनासुद्धा करायची आहे. आता मी तिथे कलश फक्त मांडून घेतलेला आहे, त्याची पूजा केलेली नाही. आता सगळ्यात पहिले बघा तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्ती घ्या आणि त्याचा अभिषेक करायचा आहे. आता गणपती बाप्पांची जर मूर्ती नसेल तर तुम्ही इथे सुपारी घेऊ शकता. आता त्याआधी मी त्यांना आसन देण्यासाठी दोन विड्याची पाण्याचं म्हणजे जोड पानाचं आसन दिलेलं आहे आणि त्यावर अक्षदा ह्या ठेवलेल्या आहेत. आता त्याआधी काय करायचं आपल्याला, जेव्हा आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करत असतो तर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम गण गणपते नमः. या मंत्राचा जप करून तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक तुम्ही घालताना या मंत्राचा जप तुम्ही एकावन्न वेळा करू शकता, एकवीस वेळा करू शकता किंवा अकरा वेळा करू शकता. हे सर्वस्व तुमच्या मनावर आहे. आता त्यानंतर अभिषेक केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि बघा जोड पानावर आपल्याला अक्षदा ठेवून मग गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे. आता जेव्हा गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित केल्यानंतर सगळ्यात पहिले गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. आता ग जेव्हा पण आपण नैवेद्य अर्पण करतो तर बघा त्याला पाणी फिरवणं अतिशय गरजेचं असतं, म्हणजेच तो नैवेद्य गणपती बाप्पांना पोहोचतो. आता जेव्हा गणपती बाप्पांची स्थापना होते, त्यांची पूजा होते, त्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले नंतर कलश पूजन करून घ्यायचे. तर आता मी कलश आधीच मांडून ठेवला होता, त्यामध्ये एक रुपया, हळद कुंकू अक्षदा हे मी त्या कलशामध्ये घातलेलं आहे. आता हे सर्वांनाच माहीत आहे की कलश कसा स्थापन करायचा, तरी पण सांगते. आणि त्यानंतर पाच विड्याची पाने त्या कलशामध्ये ठेवली आणि शेंडीवर करून त्यामध्ये एक नारळ ठेवलेला आहे. अशा प्रकारे कलश स्थापित करायचा. त्यानंतर मस्त सुशोभित असं स्वस्तिक काढायचं. त्यानंतर त्याला दोन दंडगोल ज्या रेषा असतात साईडच्या, तर त्या पण द्यायला विसरायच्या नाही. आणि स्वस्तिक बघा तुम्हाला भरीव काढायचं आहे, तर हे एक पण तुम्ही लक्षात ठेवा, कधीही रिकामं स्वस्तिक काढू नये, तर ते अशुभ मानलं जातं. नेहमी भरीव स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्यानंतर हळद कुंकू अक्षदा वाहून कलशाची सुद्धा मी पूजा करून घेतली. त्यानंतर फुलं अर्पण केले. आता बघा त्यानंतर मी लक्ष्मी मातेची सुद्धा इथे पूजा करणार आहे. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही इथे मूर्ती मांडा, नाहीतर बघा ह्या पूजेमध्ये लक्ष्मी स्वरूप तुम्ही सुपारी मांडून सुद्धा पूजा करू शकता.
आता इथे सुद्धा सेम मी तेच केले, मा म्हणजे देवाचं जे ताट घेतलं, त्यानंतर मूर्ती स्थापित केली आणि बघा जेव्हा आपण लक्ष्मी मातेचा अभिषेक करत असतो तर तेव्हा तुम्ही मंत्र म्हणायचा आहे ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा मंत्राचा तुम्ही मंत्र जप करू शकता किंवा ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप तुम्ही इथे करू शकता. आता लक्ष्मी मातेला सुद्धा तुम्ही स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. त्यानंतर जे दोन विड्याची पाने घ्यायची आहेत म्हणजे जोडपान, एक पान कधीही ठेवायचं नाही. जर देठ असलेलं कुठेही तुटलेलं फाटलेलं नसावं असं तुम्हाला पान घ्यायचे. त्यानंतर त्यावर तुम्हाला अक्षदा ठेवायच्या आहेत म्हणजे थोडेसे तांदूळ आणि त्याला हळद कुंकू तुम्हाला त्या तांदळावर थोडेसे वाहून घ्या किंवा बघा त्या अक्षदा जर थोड्या हळद कुंकू लावून घेतलेल्याच असतील तर तुम्ही तशा ठेवल्या तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर बघा लक्ष्मी मातेला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं अक्षदा आणि फूल हे लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे. आता त्यानंतर बघा आपल्याला भगवंतरी देवता आहेत ना तर त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर बघा पूजा करायच्या आधी आता आपल्याकडे तर मूर्ती नाही आहे, तर आता तुमच्याकडे जर मूर्ती असेल भगवान धन्वंतरी यांची तर अभिषेक घाला. आता जर मूर्ती नसेल तर फोटो स्वच्छ पुसून ठेवायचा आहे आणि त्यांनासुद्धा हळद कुंकू अर्पण करून भगवान धन्वंतरी यांना आपल्याला एक फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. आता बघा भगवान धन्वंतरी यांची पूजा ही गूळ आणि धने याशिवाय अपूर्ण आहे. म्हणजे भगवान धन्वंतरीच्या पूजेमध्ये आपण जे काही नैवेद्य दाखवणार आहोत तर बघा भगवान धन्वंतरी यांना धने आणि गुळाचा नैवेद्य अतिशय महत्त्वाचा असतो या पूजेमध्ये. तर बघा इथे मी तुम्हाला सुरुवातीला सांगायचं विसरले, जेव्हा आपण पूजा मांडणी करायची आहे ना तर बघा आपण महिलांनी आधी हळद कुंकू स्वतःला लावून मगच पूजेची सुरुवात करायची. आणि जर तुम्ही पुरुष मंडळी असाल तर गंध लावायचा आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची. पूजेला सुरुवात करण्याआधी बघा आपल्याला संकल्प घ्यायचा असतो. तर संकल्प कसा घ्यायचा हे सगळ्यांना माहिती आहे, पण बघा तरीसुद्धा मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर सगळ्यात पहिले बघा आपल्याला आचमन करायचं आहे. तर आचमन करण्यासाठी अगदी सोपं आहे. तर आपल्या डाव्या हाताने आपल्या उजव्या हातावर आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः आणि पाणी पिऊन घ्यायचं. त्यानंतर म्हणायचं आहे ओम नारायणाय नमः, परत पाणी आपल्याला ते पाणी पिऊन घ्यायचं आहे. परत तिसऱ्यांदा पाणी घ्यायचं आणि म्हणायचं आहे ओम माधवाय नमः आणि हे पाणी आपल्याला पिऊन घ्यायचं. आता तीन वेळेस पाणी पिऊन घ्यायचं. त्यानंतर बघा दोन वेळेस आपल्याला पाणी ते आहे तर ते पाणी हातामध्ये म्हणजे डाव्या हाताने उजव्या हातामध्ये घेऊन म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमहा, ओम वैष्णवे नमहा. आणि त्यानंतर ते पाणी जे आहे तर ते आपल्याला ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर परत डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडंसं हळद कुंकू अक्षदा
हातावर घ्या, त्यामध्ये एक फूल टाका आणि बघा संकल्प आपल्याला आता करायचा आहे. तर बघा, मी कश्यप गोत्रात उत्पन्न झालेली, आता मी इथे माझं नाव घेते अनिता, परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी माझ्या घरातील व माझ्या कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, धैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी चिरकाल सुरक्षित राहण्यासाठी, तसेच गुरु, आई वडील यांची भक्ती आणि सेवा सानिध्य प्राप्तीसाठी, तसेच घरातील क्लेश कलह निवारण होऊन घरात कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्तीने दिवाळीनिमित्त धनत्रयोदशीची पूजा करीत आहे. माझ्या घरातील सगळ्यांचे आयु आरोग्य अगदी उत्तम राहू दे. माझ्या घराला लागलेले दोष, गरिबी, कटकटी ह्या जाऊ दे, असं अगदी मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर बघा ते पाणी आपल्याला ताम्हणामध्ये, ते फूल ते आपल्याला बाकी जे काही अक्षदा वगैरे आपण जे काही टाकलं होतं हातामध्ये तर ते आपल्याला त्या ताटामध्ये आपल्याला सोडून द्यायचं आहे. आणि हे पाणी आपल्याला तुळशीच्या झाडाला सोडून आपण हे दुसऱ्या झाडांना हे पाणी घालू शकतो. आता बघा असा अगदी साधा आणि सोपा संकल्प घेतल्यानंतरच आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक करायचा. त्यानंतर विधिवत जी काही पूजा मी तुम्हाला आत्ता सांगितली तर त्याप्रमाणे करायचं आहे. आता बघा जेव्हा भगवान धन्वंतरी यांना आपण धने आणि गुळाचा नैवेद्य अर्पण केला, त्यानंतर बघा आपल्या घरातील ज्या काही आयुर्वेदिक गोष्टी आहेत, बघा आपण भगवान धन्वंतरी यांची आपण पूजा करत असतो आणि ते भगवान धन्वंतरी आरोग्याचे देवता आहेत. बघा जे काही आयुर्वेदिक पद्धतीने आपण जे काही उपचार करतो घरच्या घरी, तर आपल्याला ते या पूजेमध्ये आपल्याला ते पूजा मांडाय मांडणीमध्ये आपल्याला ते मांडायचे आहे. तर त्यामध्ये बघा तुमच्या घरामध्ये अद्रक असेल, लवंग असेल, काळी मिरी, त्यानंतर दालचिनी, ज्येष्ठमध, कोरफड, त्यानंतर कडुलिंबाची पाने, पुदिना, तुळस, ह्या खूप आयुर्वेदिक अशा ह्या गोष्टी आहेत. तर बघा तुम्हाला जेवढ्या मिळतील किंवा जेवढ्या शक्य आहे तर अशा सर्व गोष्टी तुम्हाला या पूजेमध्ये मांडायच्या आहे. तर बघा यामध्ये हळकुंडसुद्धा पूजेमध्ये अवश्य मांडा. तर अशा सर्व प्रकारचे आयुर्वेदिक जिन्नस तुम्हाला या पूजेमध्ये मांडायचे आहेत.
जेवढ्या पण ज्या काही औषधी वनस्पती आहेत तर बघा त्या आपल्याला या पूजेमध्ये ठेवायच्या आहेत. आता या सगळ्या गोष्टींना बघा आपण हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. तर बघा आपल्या आयु आरोग्यासाठी आपण ही पूजा करतोय, तर त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने जे काही लाभदायक अशा सर्व वस्तू.
मी ज्या तुम्हाला वस्तू सांगितल्या त्याच्या व्यतिरिक्त पण तुम्हाला जर काही माहिती असेल किंवा तुम्हाला आठवत असेल तर बघा तुम्ही किंवा तुमच्याकडे उपलब्ध असतील तर तुम्ही त्या मांडायच्या आहेत. आता या पूजेमध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा मांडू शकता. आता बघा, आता आपल्याला या दिवशी आपण काय सेवा करावी तर याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर बघा, या दिवशी तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनाम, एक वेळेस रामरक्षा आणि गीतेचा पंधरावा अध्याय हा सुद्धा एक वेळेस म्हणायचा आहे. कालभैरवाष्टकसुद्धा तुम्हाला एक वेळेस म्हणायचं आहे. नंतर एक माळ महामृत्युंजय मंत्राची करायची. याशिवाय तुम्हाला धन्वंतरी मंत्राचा जप करायचा आहे. आता धन्वंतरी मंत्र जो काही आहे तर बघा तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर अशा प्रकारे आपल्याला भगवान धन्वंतरी यांची साधी सोपी पण विधिवत अशी पूजा करायची आहे. आता बघा, आपल्याला या दिवशी तेरा कणकेचे दिवे हे बनवायचे आहेत. आता कणकेचे दिवे कसे बनवायचे तर बघा, थोडंसं गव्हाचं पीठ घ्या, तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे तेरा दिवे आपल्याला बघा त्या पिठामध्ये मीठ न घालताच आपल्याला हे बनवायचे आहेत. आता बघा, जे तुम्हाला मी स्क्रीनवर जसा फोटो दाखवला ना तर त्याप्रमाणे तुम्ही तसे दिवे हे बनवायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी वात लावूनच तुम्हाला ते दिवे प्रज्वलित करायचे आहेत. तर बघा, या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी वातच लावायची आहे आणि या तेरा दिव्यांनी आपल्याला देवांना या दिवशी ओवाळायचं असतं. त्यानंतर बघा, आरतीसुद्धा तुम्ही या तेरा दिव्यांनीच प्रज्वलित करून नंतर तुम्हाला आरती करायची आहे. तर बघा, अशा सर्व देवांची आपल्याला पूजा झाल्यानंतर हे तेरा दिवे जे आहेत तर ते आपल्याला कुठे कुठे लावायचे तर याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर बघा, जेव्हा आपलं देवांना ओवाळून झालं त्यानंतर ह्या तेरा दिवे म्हणजे बघा ते कशाचे प्रतीक असतात तर बघा, गणपती, आपली जी काही कुलदेवी आहे, लक्ष्मी माता, धन्वंतरी देवता, कुबेर देवता, तुलसी माता, गोमाता, त्यानंतर बघा यमदेवासाठी, त्यानंतर तुम्हाला अग्निदेवतांसाठी, पितरांसाठी, चित्रगुप्तांसाठी, तुळशी मातेसाठी या सगळ्यांचे प्रतीक म्हणून हे तेरा दिवे जे आहेत तर ते आपण प्रज्वलित करत असतो. आणि त्यानंतर ते तेरा दिवे तुम्ही पूजेच्या जवळच ठेवू शकता किंवा बघा तुम्ही तुमच्या किचन ओट्या किचन ओट्यावर म्हणजेच गॅसजवळ तुम्ही एक दिवा प्रज्वलित करू शकता, जिथे तुमचं पिण्याचं पाणी आहे तिथे. त्यानंतर तुम्ही जिथे कचरा ठेवता तर त्या कचऱ्याच्या तिथेसुद्धा तुम्हाला एक त्या दिवशी दिवा प्रज्वलित करायचा असतो. त्यातला एक दिवा तुम्ही तुळशी मातेलासुद्धा तिथे नेऊन तिथे लावू शकता. त्यानंतर आपलं जे काही देवघर आहे तर देवघरातल्या देवांना तुम्ही तिथे एक ठेवू शकता. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावर ठेवू शकता.
तर अशा प्रकारे तुम्हाला ते तेरा दिवे असे ठिकठिकाणी ठेवून द्यायचे आहेत. किंवा बघा तुम्ही हे सर्व दिवे फक्त देवाजवळ जरी प्रज्वलित ठेवले तसेच ताटामध्ये आरती झाल्यानंतर तरीसुद्धा चालणार आहेत. आता बघा आपल्याला हे झालं तेरा दिव्यांचं. तर या दिवशी बघा आपल्याला एक दिवा यमदीपदान करायचा आहे. बघा या दिवशी यमदीपदान करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण बघा घरामध्ये मृत्यूचा बचाव करण्यासाठी घराबाहेर आपण जिथे डस्टबिन वगैरे ठेवतो ना तिथेसुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आता पहा हे तेरा दिवे तुम्ही सर्व लावून झाल्यानंतर आपल्याला यमदीपदानसुद्धा आपल्याला करायचं आहे. तर यमदीपदान हे स्त्री पुरुष कुणीही करू शकतं. या दिवशी यमाला दीपदान करायचे असतात. तर बघा आपण वर्षभर एकाच दिवशी तुम्हाला हा फक्त वर्षातून एकदाच हा दिवा लावायचा असतो. तर बघा तो कशा प्रकारे लावायचा, तर <clears throat> आपल्याला एक कणकेचा मोठा एक दिवा करायचा किंवा मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये तेल आणि त्यामध्ये तुम्हाला दोन वाती मिळून एक वात अशी बनवायची आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आरा आता तो दिवा तुम्हाला काय करायचा आहे, तर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला तो दिवा दक्षिणेकडे तोंड करून म्हणजे त्या दिव्याची वात ही दक्षिणेकडे करायची आपल्याला आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता बघा त्यानंतर तुम्हाला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे यमदेवतासाठी, तर तो सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि तो मंत्र म्हणून तुम्ही तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर त्या दिव्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, एक फूल अर्पण करायचं आहे आणि यमदेवाला आपल्याला प्रार्थना करायची आहे.
मृत्युनापाश दंडभ्याम कालेन शामया सह त्रयोदशां दीपदानात सूर्यज प्रियतां मम.
तर हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. म्हणजे बघा यमराजाला आपल्याला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातील कोणालाही अपमृत्यू जो आहे तो येऊ देऊ नका. बघा यमदेवता हे मृत्यूचे देवता आहे, प्रत्येकाला मरण हे अटळ आहे, याची जाणीव सतत आपल्याला असू देत, म्हणजेच हे खूप महत्त्वाची गरजेचं आहे. तर यामुळे आपल्याकडून काही वाईट कर्म होणार नाही आणि धनाचा अपव्यय होणार नाही, यासाठी आपल्याला या दिवशी यमराजाला प्रार्थना करायची असते. आता बघा यमदेवा दिव्याप्रमाणे आम्ही सतर्क आहोत, जागरूक आहोत, याचे प्रतीक असलेला दिवा तुला आम्ही अर्पण करत आहोत, त्याचा तू स्वीकार कर. म्हणजे बघा जेव्हा तुझे काही आगमन होईल तेव्हा ते कधी होईल ते आम्हालाही माहीत नाही. अशा प्रकारे आपल्याला मनोभावे यमदेवाला प्रार्थना करायची आहे. तर बघा याचं कारण बघा कुणालाही अपमृत्यू येऊ नये म्हणून आपण यमराजाला प्रार्थना करत असतो. आता अपमृत्यू म्हणजे काय, तर बघा ज्यांचं आयुष्य बाकी आहे ते म्हातारे नाही आहेत आणि खूप तरुण वयामध्ये ॲक्सिडेंटली ज्यांना मरण येतं तर असं त्याला अपमृत्यू म्हटलं जातं.
तर अशा प्रकारे आपल्याला पूजा झाली. न त्यानंतर आपण तेरा दिव्यांनी देवांना ओवाळून घेतलं, आरती झाली. आता यमदेवांना दीपदानसुद्धा झालं, म्हणजे ते कसं करावं काय याबद्दलची माहिती झाली. आता बघा यात त्यानंतरचं येतं. आता आपण ही पूजा रात्रभर अशीच ठेवायची. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजाही करायची आहे. तर आता उत्तर पूजा कशी करायची, तर बघा तेव्हासुद्धा आपल्याला दिवा सगळ्यात पहिले प्रज्वलित करून घ्यायचा, धूप दाखवून घ्यायचं. त्यानंतर बघा जे काही कलशाला पुन्हा हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि कलशाला नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की सगळ्या देवांना ही देवता मी अगदी साध्या आणि भोळ्या मनाने ही पूजा केलेली आहे, त्यामध्ये जर काही चुकी झाली असेल तर मला माफी असावी अशी आपल्याला देवाला प्रार्थना करायची आहे. आणि कलशाला आपल्याला त्यानंतर नमस्कार करायचा आहे, भगवान धन्वंतरी यांना नमस्कार करायचा आहे. आणि जे काही आपण नैवेद्य म्हणून धने आणि गूळ ठेवले होते तर आपल्या कुटुंबातील सर्वांना थोडेसे धने आणि गूळ आपल्याला नैवेद्य जो काही अर्पण केला होता तो प्रसाद म्हणून सर्वांनी थोडे थोडे ते खायचे आहेत. आता बघा जेव्हा आपण ज्या काही मूर्ती आपण पूजेमध्ये घेतल्या होत्या तर त्या पुन्हा देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. आता आपण भगवान धन्वंतरी देवतांची आपण काही पूजा रोज करत नाही, तर तो फोटोसुद्धा स्वच्छ पुसून पुन्हा आपण ज्या त्या जागी आपल्याला तो ठेवायचा आहे. त्यानंतर कलशातील पाणी आपल्याला तुळशीला सोडून कुठल्याही तुम्ही झाडाला हे अर्पण करू शकता. त्यानंतर बघा जे काही आपण फुलं वगैरे जी काही अर्पण केली होती तर त्याचं तुम्ही निर्माल्य म्हणून एका साईडला ते ठेवून द्या आणि हे सर्व काही साहित्य आपल्याला उचलून हे ठेवायचं आहे. आता बघा धनत्रयोदशीच्या दिवशी आपण का कोणत्या गोष्टी कराव्यात अशी अतिशय अशी महत्त्वाची माहिती आहे, तर थोडक्यात मी तुम्हाला सांगते. तर या दिवशी बघा दानाला अतिशय असं महत्त्व असतं. तर आपण या दिवशी काही गोष्टी दान केल्याने आपल्याला त्याचं खूप पटीने आपल्याला पुण्य मिळत असतं. तर बघा तुम्ही या दिवशी किन्नरला तुम्ही काही थोडेसे पैसे तुम्ही दान करू शकता आणि जर त्यांच्याकडून आपल्याला एक रुपया जरी वापस आला ना तरी खूप चांगलं मानलं जातं. तर तुम्ही त्यांना दान करू शकता. त्याने बघा काय होतं की आपली काही ग्रहदोष असेल, पितृदोष असेल तर तो आपल्याला कमी होत असतो. तर तुम्ही हा एक उपाय करायचा आहे. त्यानंतर बघा घरामध्ये आपल्याला भांडण होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा धनत्रयोदशीच्या दिवशी कुणालाही पैसे तुम्ही उसने द्यायचे नाही, म्हणजे पैशाचा व्यवहार करायचा नाही. आता या दिवशी आपण ज्या काही वस्तू खरेदी करणार आहोत तर बघा पैसे दिले त्या बदल्यात आपल्याला वस्तू मिळत असते, पण या दिवशी चुकूनही आपल्याला कसलाही व्यवहार करायचा नाही, म्हणजे पैसे कुणाकडनं उसने घ्यायचे पण नाही आणि पैसे कुणाला उसने द्यायचे पण नाही. तर ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर मंडळी, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अशी पूजा मांडणी तुम्ही नक्की करा. तर मंडळी, तुम्हाला जर ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.